पितृपक्षामध्ये आपण करायचे उपाय. तर पक्षामध्ये आपण काय काय केलं पाहिजे? पितृंची सेवा केल्यानंतर आपल्या जीवनात अद्भुत परिवर्तन होतं. याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये काशीमध्ये जाऊन मातृगयामध्ये, पितृगयामध्ये व त्र्यंबकेश्वरवर जाऊन आपण या ठिकाणी नारायण नागबली त्रिपिंडी हे विधी करून आपल्या जीवनात आश्चर्यजनक प्रभाव पडेल. कसा चांगला? तर आपल्याला नारायण नागबली करा करायची आहे, कारण आपले पितरांना शांती भेटायला पाहिजे, मुक्ती भेटायला पाहिजे, त्यांना आनंद प्राप्त व्हायला पाहिजे. त्यांची मुक्ती झाली, त्यांना जे हवं ते ला भेटलं तर त्यांची नक्कीच आ, तृप्ती आत्म्याची होईल आणि त्यांना या जीवनातून मुक्ती भेटेल, म्हणजे या योनीतून मुक्ती भेटेल. तर आपण आपण केलं ते त्यांना फळ भेटत असतं. त्यामुळे आपण काशीला व त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली व त्रिपिंडी करायला पाहिजे व मातृगयाला आणि पितृगयाला या क्षेत्रात गेले, या तीर्थक्षेत्रात जाऊन आपण नारायण नाग नारायण नागबली त्रिपिंडी केली, मातृगया आणि पितृगया, तर आपण आपल्या मागच्या त्रेपन्न चोपन्न जन्मांचं जे जन्म घेतलेले असतात, तुम्ही ज्या योनीतून आलेले आहात त्या योनीचे सुद्धा आपण या ठिकाणी पिंडदान करू शकतो. तर आपण काशीला जाऊन हे केव्हाही करू शकता. मात्र आपल्याला नाशिकला या पंधरवाड्यात आपण जाऊन केलं, नाशिकला त्र्यंबकेश्वरला आपण या पंधरवाड्यात जाऊन केलं तर त्याचं पुण्यफल जास्त लाभतं इतर दिवसांपेक्षा, कारण त्यांच्या पंधरा दिवस हे पितरांसाठीच बनलेले आहेत. आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे पितृपक्ष हा पितरांसाठी असतो. म्हणून आपण ह्या ठिकाणी नारायण नागबली त्रिपिंडी वर्षभर वेळ भेटत नाही, पण या पंधरा दिवस वेळ काढून आपण ह्या विधी करायला पाहिजे. याच्याने तुमचे बिघडलेले कामं सर्व होतील, नोकरी लागेल, लग्न होईल, मुलांचे मुलांना मुलं होतील, असे सर्व काही कामं या ठिकाणी होतील. जे लोक नाशिक त्र्यंबकेश्वर जाऊ शकत नाही त्यांनी घरी बसून ही सेवा करायला पाहिजे. मी बरेचसे व्हिडिओ आहेत, तर्पण कसं करायचं, घास कसा टाकायचा, असे बरेचसे व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही बघून करू शकता. या ठिकाणी आपल्याला काशी गेलो की त्र्यंबकेश्वरची विधी केली, नारायण नागबली त्रिपिंडी केली, तर या सव्वा महिन्यात आपल्याला कुठे गावाला जायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला मांसाहार, मा मांस मदिरा म मदिरापान करायचं नाही. याच्याने आपल्या सव्वा महिनं हे गोष्टी वर्ज्य असतात. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांना शेअर करा, ज्यांना ह्या गोष्टीची गरज आहे त्यांना. तर पुन्हा भेटूया एका सुंदर अशा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या रामराम.